जुनं गाणं आहे, आवडलंच तर लाईक करा. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. रामाच्या पाऱ्यात कोंबडा देतो बांग, रामाच्या पाऱ्यात कोंबडा देतो बांग. सासूर वासनीला इयाची जाग, सासूर वासनीला इयाची जाग. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जात्याचं पीठ बाई लागयाचं गोड, जात्याचं पीठ बाई लागयाचं गोड. शाळातले पोरं अभ्यास करी दिव्या पुढ, शाळातले पोरं अभ्यास करी दिव्या पुढ. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. चुलीमंदी काड्या आणि भाकर तव्यावरी, चुलीमंदी काड्या आणि भाकर तव्यावरी. अन्नाची चव तवा लागयाची न्यारी, अन्नाची चव तवा लागयाची न्यारी. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. चूल गेली काड्या गेल्या शेगडी गॅस शेगडी आली बाई. चूल गेली काड्या गेल्या गॅस शेगडी आली बाई. आताच्या पोरी आळशी झाल्या लई, आताच्या पोरी आळशी झाल्या लई. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. पाटा गेला वरवंटा गेला मिक्सर गरा गरा, पाटा गेला वरवंटा गेला मिक्सर गरा गरा. भाजीला चव आता लागे ना जरा, भाजीला चव आता लागे ना जरा. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं.
लेखन गेली पाटी गेली कम्प्युटर आले बाई. लेखन गेली पाटी गेली कम्प्युटर आले बाई. आताचे पोर अभ्यास करत नाही. आताचे पोर अभ्यास करत नाही. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. अभ्यास करून पोरं नापास झाले बाई. अभ्यास करत नाही नापास झाले बाई. नापास झाल्यावर आत्महत्या करी. नापास झाल्यावर आत्महत्या करी. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. आई बाप कष्ट करून शिकवित्या पोर. आई बाप कष्ट करून शिकवित्या पोर. नापास झाल्यावर आत्महत्या कर. नापास झाल्यावर आत्महत्या कर. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. आताच्या पोरांना करू नये तस. आताच्या पोरांना करू नये तस. जन्माला येऊन जीवनाचा नास. जन्माला येऊन जीवनाचा नास. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. आताच्या पोरांना अभ्यास करून व्हा डॉक्टर बॅरिस्टर. आताच्या पोरांना व्हा अभ्यास करून व्हा डॉक्टर बॅरिस्टर. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं.